नमस्कार, स्वागत करते मी तुमचं माझ्या चॅनलवर. तर आपला कावेरी गावरान पोल्ट्रीचा बिझनेस आहे. नवीन व्ह्युअर्ससाठी ही माहिती मी इथे घेऊन आलेली आहे आणि पोल्ट्री फार्मचे व्हिडिओ आपल्या पूर्ण चॅनलवर चालत असतात, इव्हन आपले ब्लॉगिंग पण चालत असतात, पण फार्मिंगबद्दल जास्त माहिती इथे मी दिलेली आहे. तर आज अंडे इथे पाण्यात का टाकलेले आहेत, तर हे व्ह्युअर्सला मी सांगणार आहे की अंडे इथे मी रोज धुवून काढत असते. स्वच्छ धुतल्यानंतरच मी इथे ट्रेमध्ये ठेवते आणि मग याची जी आहे सेलिंग होत असते. तर यातमध्ये बरेचसे अंडे जे टिचलेले वगैरे असतात आणि ते मी साईडला काढून ठेवत असते. तर ते अंडे जे आहेत उकडण्यासाठी जे लोकं गिऱ्हाईक येतात त्यांना चालत नाही आहे. तर अशा पद्धतीने ते अंडे मी घरीच ठेवत असते आणि घरीच मी ते अंडे जे आहे तर आमच्या फॅमिलीसाठी इथे वापरत असतो. तर अचानक मी इथे अंडे धुता धुता शेजारी जे माझे फ्रेंड आहे तर यांचा हात जो आहे त्याला अचानक काहीतरी प्रॉब्लेम झालेला होता. तर त्यांची मुलगी आली होती, मी तिच्याशी बोललेले होते आणि इथे अदिती जी आहे तिथे व्हिडिओ शूटिंग करत आहे आणि अशा पद्धतीने आमच्या दोघींचं बोलणं देखील चालू आहे. कारण अंडे जे आहेत हे आता पटापट धुवून घ्यायचे आहे. का संध्याकाळचीच वेळ ही अंडे धुण्याची असते, कारण अंड्याला जी आहे घाण लागलेली असते. तर चिखल आहे, कारण माझा जो फार्म आहे तो बागेमध्ये आहे आणि ड्रिपचं पाणी कंटिन्यू चालू असतं, तर चिखल पण असतो आणि बरेचसे जे आहेत पोल्ट्रीमध्ये कोंबड्या अंडं पण फोडतात आणि अंड्याचं जे पिवळा बलक असतो किंवा असा चिकटपणा असतो तो पूर्ण अंड्यांना, एक अंडं जरी फुटलं तर जेवढे अंडे आहेत तर तेवढे अंडे खराब होतात आणि चिकट होऊन जातात, म्हणून हे अंडे धुवून काढावे लागतात. खूप चांगल्या पद्धतीने अंडं जे आहे धुवून घ्यायचं आहे. तर मग मी इथे आता पूर्ण ट्रे घेणार आहे आणि पूर्ण ट्रेमध्ये हे अंडे धुवून ठेवणार आहे. तर उन्हाळ्यामध्ये आम्ही बऱ्याचशा कमी रेटने अंडे विकलेले होते. उन्हाळ्यामध्ये अंड्यांचा रेट काय होता, बरेचसे व्हिडिओ जे आहे माझं ऑपरेशन झाल्यानंतर राहून गेलेले आहे आणि मी ते व्हिडिओ इथे कंप्लीट केलेलेच नव्हते. ऑपरेशन झाल्यानंतरच ऑपरेशनच्याच टायमिंगमध्ये अगोदर अंड्यांचा खूप मोठा लॉस झालेला होता आणि बॉयलर अंड्यांचं जे मार्केट होतं ते चांगलं चाललेलं होतं. अशा पद्धतीने माझं जे मार्केट होतं ते पूर्ण ढासळून गेलं होतं. अगदी छोटंसं माझं मार्केट होतं आणि आम्हाला जास्त माहिती नसल्यामुळे अशा पद्धतीचं जे आहे त्रास आम्हाला झालेला होता. तर हरकत नाही आहे, प्रत्येक गोष्टीची वेळ निघून जात असते आणि ही वेळ पण निघून गेलेली आहे. मग आम्ही जे होते तर याच्यासाठी पूर्ण अंडे जे होते खराब व्हायला लागलेले होते. उन्हाळ्यामुळे अगदी उष्णता असल्यामुळे अंडे मी बऱ्याच ठिकाणी 6 रुपयांनी पण अंडे मी इथे विकलेले आहेत आणि यांनी पण अंडे दुकानामध्ये कमी रेटने विकलेले आहेत. तर हरकत नाही आहे असं वाटून आम्ही जो आहे ते हे दिवस पण आमचे निघून गेलेले आहेत. एक महिना जो आहे तर एक महिना पूर्ण आमचा लॉसमध्ये गेलेला होता आणि ह्या पद्धतीने अंडे मी का धुवून घेते आहे तर तुम्हाला मी सांगितलेलं ही अंडे खराब होतात, घाण अंडे होत असतात,
म्हणून जे आहे ते अंडे मी धुवून काढणार आहे. आणि ज्यावेळेस आम्ही, मला वाटतं की महिना झाला देखील नसेल, ऑपरेशनच्या अगोदर आम्ही 2 फ्रीज आहे सेकंड हँड फ्रीज घेतलेले आहे आणि 2 सेकंड हँड फ्रीज घेतल्यामुळे आमचा असा फायदा झाला की अंडे जे आहे तर ते खूप चांगल्या पद्धतीने फ्रेश राहू लागले, अंडे खराबच होत नव्हते. आणि जे जुने अंडे होते तेच उन्हाळ्यामुळे अतिउष्णता होती आणि अगदी उन्हाळ्यामध्ये मलासुद्धा खूप जास्त प्रमाणात ताप आलेला होता आणि हा उन्हाळा माझ्यासाठी खूप स्ट्रेसफुल गेला होता. तर असा उन्हाळा मी देखील बघितलेलाच नव्हता आणि मला कधीच ताप न आलेला, मला इथे यावेळी उन्हाळ्यामध्ये ताप आलेला. हा अशा पद्धतीने पत्रा खूप गरम व्हायचा आणि पत्र्याच्या गरम वाफेने मला ताप आलेला असावा, कारण पोल्ट्रीतलं काय मला एवढं काही काम नसायचं. अंडी गोळा करून आणायचं, सकाळी सकाळी खाद्य टाकायचं आणि संध्याकाळी देखील मी 4-5 नंतरच खाद्य टाकायचे. त्यामुळे मला असं वाटतं की हा जो उन्हाळा होता तो अगदीच उष्ण उन्हाळा होता आणि पाटाचं पाणी गेल्यानंतर जी आमच्या तिकडे उष्णता सुटली होती ना ती अति भयानकच उष्णता होती. आणि आम्ही 2 फ्रीज घेतल्या, आपण फ्रीजपर्यंत आलेलो होतो. तर 2 फ्रीज घेतल्यानंतर अंड्यांचे जे पैसे आहेत ते आमचे फ्रीजमध्ये फ्रीजचे लगेचच कवर झालेले आहे. अगदी 10-1 दिवसामध्ये अंडे विकल्यानंतर आम्ही जेवढे फ्रीज घेतले होते जेवढ्याला, आम्ही सेकंड हँड फ्रीज इथे 12,000ला 2 घेतलेले होते, तर आमचे तेवढे पैसे साधारण 15-3 वारात निघून आलेले होते आणि तिथे आमचे फ्रीजचे पैसे नील झालेले आहेत. तर आता त्यानंतर पण आम्ही बरेचसे अंडे सेल केलेले होते. आम्ही दर बाजारामध्ये मार्केटमध्ये जाऊन मला वाटतं 15 जूनपर्यंत अंडी जी आहे तर ही सेल केलेली होती. 15 जूननंतर आम्ही जे आहे अंड्यांना गिऱ्हाईक आणि मागणी पुन्हा वाढलेली आहे आणि गिऱ्हाईक आणि मागणी वाढल्यामुळे असं झालं की ट्रे जे आहे तर ते दुकानदार आपोआपच माझ्या दुकानावर आता इथे राहत्याला जे माझं दुकान आहे आमचं तर तिथे घ्यायला येत आहेत. आणि ट्रे जे आहे ऑलरेडी 6-6 आणि 7-7 ट्रे जे आहे एका एका दिवसाला 2 दुकानदार घेऊन जातात. फक्त दोनच दुकानदारामध्ये माझी अंडी आहेत सध्या सेल होत आहे. आणि त्या पद्धतीने जे आहे आता हे मार्केट वाढवायचं आहे, अंड्यांचं जे मार्केट वाढवायचं आहे आणि पोल्ट्रीचा पण प्लॅन जरासा मोठा आहे. क्षेत्र माझं कमी असल्यामुळे इथे आणि क्षेत्र कमी असण्यापेक्षा देखील शेड जे आहे ना तर ते मला वाटतं की कमी पडत आहे. तर आम्ही आता एकदम जुगाडू पद्धतीने शेड बांधणार आहोत. आपले जे खाद्याच्या गोण्या आहेत तर ह्या खाद्याच्या ज्या गोण्या आहेत तर त्या गोण्याच मी इथे मशीनवर शिवून पोल्ट्रीला बांधकाम होईल असं मी इथे नियोजन करणार आहे. कारण गोण्या भरपूर झालेल्या आहेत आणि गोण्या केवढ्याला जातात, खूप कमी रेटनी गोण्या मागतायत. आपल्या खाद्याच्या गोण्या समोरची पार्टी जी आहे 5 रुपये गोणी मागते, 6 रुपये गोणी मागते आणि 4 रुपये गोणीसुद्धा मागते. आणि ते एवढी 4 आणि 5 रुपयाला गोणी आपण त्यांना विकूस तर आपण कोणाला तरी फुकट दिलेली बरी असं मला वाटलं. कारण काय उपयोग आहे 5 रुपये गोणी आपण खाद्य आणतो एवढं, कमीत कमी त्यांनी 10 रुपये तरी गोणी घ्यायला पाहिजे. इतक्या माझ्या गोण्या साचलेल्या आहे खाद्याच्या आणि 5 रुपये गोणी मागून 2-3 जण आहे 5 रुपये बोलतात आणि खूप कमी क्वालिटीचे असतात असं तसं बोलून निघून जातात. आणि खूप वाईट वाटतं की खाद्याच्या गोण्यांचे भाव अगदी 5 रुपये, 5 रुपयाला तर एक बिस्किट पुडा पण येत नाही आहे. आणि रिकामी जी खाद्याची गोणी आहे तिला 5 रुपयांनी मागतात आणि मग आम्ही कॅन्सल केले आहेत, कारण आमच्या बऱ्याचशा गोण्या ज्या आहेत घरी आम्ही वापरतो. आम्हाला अशी पिल्लं आल्यानंतर खाद्य टाकायला पण लागतात, भांडी पण आहेत आणलेली. आणि लवकरच माझी मैत्रीण जी आहे फार्मिंग चालू करणार आहे, तर योगिता नाव आहे तिचं आणि माझी बेस्ट फ्रेंड आहे. अगदी जिवलग मैत्रीण जर कोणी म्हटली बालपणीची तर ती माझी ही फ्रेंड. आता माझी जिवलग मैत्रीण जी आहे तर ती चालू करणार आहे इथे पोल्ट्री फार्म. एक महिला असूनसुद्धा ती आता फार्मिंग करत आहे. माझ्या बरोबरीनंच ती आता मागे पुढे मोठं फार्म चालू करणार आहे. पण अगदी सुरुवात जी आहे तर ती कमी याच्यापासून सुरुवात करते आहे ती. जसं की मी पहिल्यापासून बोलले होते की सुरुवातीला तुम्ही 100 पिल्लांपासूनच सुरुवात करा, म्हणजे तुमचं जे आहे हळूहळू तुम्ही शिकणार आहात त्यातनं आणि काहीतरी मोठं करणार आहे. हळूहळू मोठं बनायचं आहे, कारण एकदमच जर तुम्ही 1000 पिल्लं घेतले तर माहिती होता करता खूप वेळ लागतो. तशी तुम्हाला जी माहिती पाहिजे असेल ती माझ्या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण आपल्या जो चॅनल आहे त्यामध्ये तुम्ही सुरुवातीपासूनचे व्हिडिओ बघितली तर तुम्हाला बरीचशी माहिती मिळणार आहे. आमच्या चुका कोणत्या झालेल्या आहे आणि अजून पण चुका होत असतात, असं नाही आहे रोज माणूस चूक करतो आणि रोज नव्याने शिकतो. तर प्रत्येक गोष्ट चुकल्याशिवाय शिकणारा नाही, अशा जे असतात आपली जीवनशैली असते ही चालूच असते. आणि ती आता माझी फ्रेंड आहे, तिने खूप सुंदर असं छोटंसं फार्म टाकलेलं आहे आणि ती इन्करेज झालेली आहे, ती फार्मिंग क्षेत्राकडे वळालेली आहे. तर ही खूप आनंदाची गोष्ट आहे, तर तिचं मी अभिनंदन करते आहे. आणि 15 दिवसापूर्वीच तिने मला ही गुड न्यूज दिलेली होती की मी आता फार्म चालू करणार आहे. हो, आणि आम्ही बालपणीच्या मैत्रिणी, तर आमची जे घरी राहायचो तर आम्ही त्याला गल्ली असं म्हणायचो. ही आमची गल्ली आहे, ती तुमची गल्ली आहे, ती त्यांची गल्ली आहे. तर आम्ही आहे तर गल्लीतल्या 5-6 मुली जे होतो तर लहान मोठ्या, आणि हे आम्ही दोघी जे होतो सगळ्यात लहान होतो. तर तिन्ही आम्ही दोघी बेस्ट फ्रेंड होतो. आणि आता तिने फार्मिंग क्षेत्रामध्ये उडी मारलेली आहे. आणि ही आमच्या कॉलनी, आपला कॉलनी म्हणू शकतो, तुम्हाला समजून सांगण्यासाठी गल्ली आता कळतं की नाही आहे. आणि मग ही जी आहे तर ही तिसरी मुलगी आहे जी आमच्या गल्लीमधली, खेड्यातली जी आहे आणि आमच्या सोसायटीमधली म्हणू शकतो तुम्ही. तर ही तिसरी मुलगी फार्मिंग क्षेत्रात उतरलेली आहे. पहिली जी होती ती मीनाक्षी होती, दुसरी मी होते आणि तिसरी जी आहे ही योगिता आहे. तर आम्ही तिघी देखील एका क्षेत्रात उतरलेलो आहोत आणि आमच्या तिघींचे घरं देखील शेजारी शेजारी होते. आता तिने मला खूप सगळं विचारलेलं आहे आणि तिला ती म्हणजे आम्हाला सगळ्यांना माहिती झालेलं आहे फार्मिंगबद्दल. तर तिने मला विचारलं असं करायचं तसं करायचं, आणि मी देखील तिला सांगितलेलं आहे की म्हणजे माझ्या ज्या चुका झालेल्या आहेत त्या तू करू नकोस म्हणून. आणि ती रेग्युलरली आपल्या चॅनलवरती ॲक्टिव्ह आहे, ती चॅनल पण बघत असते. तर लवकरच तिचं फार्म कसं आहे आणि तिने कशा पद्धतीने फार्म पोल्ट्री चालू केलेली आहे तर ती तुम्ही बघा. आणि मी पण अजून बघितलेली नाही आहे, तर अगदी तिचा व्हिडिओ आल्यानंतर आपण तो व्हिडिओ पण इथे टाकणार आहोतच. आणि योगिताला तिच्या नवीन बिझनेसबद्दल हार्दिक तिला शुभेच्छा, सगळ्यांनीच तिला कमेंटद्वारे शुभेच्छा करावी. आणि लवकरच तुम्हाला आमच्या गावखेड्यातल्या महिला देखील किती काम करू शकतात हे बघायला मिळणार आहे. तर मी तिचा व्हिडिओ नक्कीच टाकणार आहे. तुम्ही देखील काहीतरी फार्मिंग नाही तर कुठल्याही क्षेत्रामध्ये फार्मिंगमध्येच तुम्ही करू शकता, कारण फार्मिंगमध्ये खूप छान स्कोप आहे असं मला वाटतं. खूप लोकं फार्मिंगकडे वळत आहे. तुम्हाला काही माहिती लागल्यास मला कमेंटद्वारे कळवा आणि पुढे आपण व्हिडिओ नक्की कंटिन्यू करणार आहोत. आपण पुढे पुढचा व्हिडिओ पण आपण लवकरच घेऊन येणार आहोत. तर भेटू आपण एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.